तर फ्रेंड्स, आज चालू आहे आमची घराची साफसफाई, बघू शकता. तर आता घेतलं इथे सगळं क्लिनिंग करायला. तर आता हे सगळं झटकलंय, आता तिकडे झटकायला घेते, तुम्हाला दाखवते. सगळा पसारा काढून ठेवले इथे, बघू शकता. आणि माझं चाललंय इथे स्वयंपाक बनवायला घेतले मी, जेवण बनवायला पटकन. आता वाजले दहा, पटापट जेवण केलं म्हणजे टेन्शन गेला. आणि बाहेरचं जेवण नको असं वाटतं, आपलं घरातलं जेवण मस्त. भिंती पुसायला घेतल्यात, सिलिंग भिंती, एक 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 काम चालू आहे असं. आणि माझं इथं जेवण पण चालू आहे. मी पण जाईल हेल्प करायला तिला. आपण हेल्प नाही केली तर कसं होईल, त्याच्यामुळे घेते पहिला पटापट जेवण करून आणि मग तिला जाईल हेल्प करायला. तीन दिवस झाले बोलवते बोलवते, तिला पण नव्हता वेळ. काल पण कुठेतरी तिला ऑर्डर होती तर तिकडे गेली. आता सकाळीच आली बिचारी, लवकरच आलेली. मी पण लवकरच उठले आज आणि घेतले आवरायला. आता तो बेडरूम आणि हॉल हे सगळं आम्हाला करून घ्यायचं आहे, इकडचा बेडरूम आणि हॉल. त्याच्यानंतर मग ते दोन बेडरूम करायचे, हा एक मधला बेडरूम आणि हा किचन, असं सगळं करायचं आहे. आता दोन दिवस सगळं लागणार आहे. म्हणजे यावर्षी लवकर घेते करायला, लवकर घेतले करायला, लवकर आवरून होते असं झालंय. एकदाच ते काय बोलतात, सगळं करून होते. कसं आहे, सण असेल ना मग सणाच्या वेळेस आपली साफसफाई. गेल्या वर्षी ना जामच मूड ऑफ झालेला माझा खरंच, म्हणून यावर्षी मी लवकर घेतले करायला. खूप कामं आहेत पण ती कामं सगळी बाजूला ठेवली, पहिला साफसफाई घेतली करायला. आणि एवढा घर एकटीने होणं शक्यच नाही. तर आता हे सगळं काढायचं आहे मला, बघू आता आज काढून येतं उद्या, आज संध्याकाळी काढून ठेवेल जर जमलं तर. बाहेरचं पण सगळं गॅलरी वगैरे साफ करायची, झटकायची आहे, त्यासाठी झाडू आणलेलं, झाडू आणायचं आहे. चला भेटते नंतर. भिंती झाल्या आमच्या पुसून एवढ्या. आज आमचा सगळा पुसू पुसपासच चालू आहे क्लिनिंग करायचा. भिंती पण पाणी चालू आहे पुसायला. किती वायरी, बापरे बापरे, त्या वायरीच वायरी आहे तिथे. कोण कोण तिकडेच असेल.
असा पसारा पडतो. हे आता सगळं क्लीन करायला घेतलंय, ड्रॉवर वगैरे. हे असं सोफ्यावर पसारा आहे. आतमध्ये दाखवते. बापरे बाबा बाबा, बघू शकता कसा पसारा. इथे घेतले बाबूने पुसायला. आता तिसरा बेडरूम घेतले, दुसरा आपला. पसारा इथे बघा कसा ठेवलाय, असं पसारा ठेवलाय. संध्याकाळचे वाजले चार. आमचं चाललंय अजून साफसफाई. आता किचन घेतले क्लीन करायला, दाखवते तुम्हाला. हे बघा इकडे ना, हे बघा इकडे, अख्खा पसाऱ्याने भरलाय पूर्ण रूम. हा क्लीन केला, आता किचन क्लीन करायचं आहे. किचन घेतलं क्लीन करायला, ते चालू साफसफाई. अख्खे घर भरल्यात. हा पण कोण बोलेल सगळा सकाळी साफ केलेला आहे. अख्ख्या घरात पसारा, किचनमधला जास्त पसारा झालाय. आणि या रूममधला तिकडचा रू असा पसारा इकडे आणला, त्याच्यामुळे सगळं. आणि आतमध्ये चालल्यात भांडी घासायचं काम. भांडी झाली घासून, ट्रॉल्या पण झाल्या धुवून, दाखवते. या बघा, ते उशा टाकल्यात, कुशन. असं आपला चाललंय सगळा पसारा घरात. दिवाळी अंगावर येते साफसफाईच्यामुळे. तर फ्रेंड्स आता झाले टी टाईम, म्हणजे संध्याकाळचे आता किती वाजले काय माहिती, घड्याळ पण नाही इथे, सगळं काढून ठेवलंय. तर वाजले तर साडेचार पाच वाजले, तर त्यांना चहा वगैरे दिले बनवून, चहा घेतला त्यांनी. आता घेतले किचन साफ करायला. मी काय संध्याकाळी चहा घेत नाही, तर मम्मीने घेतला, फक्त त्यांना दिला मी. आता असा पसारा आहे बघा, असं साफसफाई चालू आहे, दाखवतो तुम्हाला. धूळ बघा धूळ, आमची भाभी हसते.
धूळच धूळ.
चला चला.
भाभीशी कोण बोलतो? कोण आहे, कोण बोलतो?
ते होल्डवरती बोलायले दोन, त्यांची बहीणच आहे.
बहिणी आहेत का?
दहा बहिणी आहेत.
बापरे. <laughs>
एक दोन नाही.
तर फ्रेंड्स, असं डोकं फिरले ना जामच. घर साफसफाई केल्यावर कोणच्याकडे म्हणजे कोणाच्या घरी असं होतो का, ट्रॉलच लागत नाही. माझ्याकडनं असंच झाले. आता सात वाजायला आले, त्या बिचाऱ्या गेल्या साफसफाई सगळं करून. आता ट्रॉल्या लावायच्या, भांडी लावायची आहेत, तर आता ट्रॉलच लागत नाही. हे बघा, जाम डोकं फिरले. या इकडे या इकडे ठेवल्यात. आता उद्या ट्रॉल्या लावणाऱ्याला बोलवायला लागेल, कार्पेंटरला, तेव्हा त्या भांडी लागतील. आता जेवढे या बॉक्समध्ये ब आहेत लावण्याची भांडी, म्हणजे जी लावायची ती ती लावून घेते. उरलेली आता उद्या. असं डोक्याला ताप झाले ना, जामच डोकं फिरलंय. तर काय करू काय समजत नाही. असं जीव थकलंय ना का जामच. सकाळी नऊ वाजल्यापासून म्हणजे मी सकाळपासून उभीच आहे, मी जरा पण नाही बसली. त्या काम करतात पण माझं पण थोडंफार हे ते हे ते चालूच होता. तर काय करू, थकले. तुम्हाला दिसत पण असेल. आज संध्याकाळ झाली, बघू शकता बाहेर. आमचा पसारा बघा अजून असा पडलाय. बाबा काय पसारा आहे. दिवाळीत दिवाळी, दिल दिल दिवाळी, दिल दिल दिवाळी, बापरे दिल दिल दिवाळी, खरंच डेंजर दिवाळी. तीन दिवसाचं काम त्या भाभीने आमच्याकडे एका दिवसात करून घेतला, म्हणजे तिनेच केला, दोघी जणी मिळून. त्या एक तिची भाची होती आणि एक ती होती. पण आता वरचा आम्हाला करायचं आहे ना, पण तर काय करायचं समजतच नाही. लोकात नाही झालं त्यात त्या ट्रॉल्या लागत नाही. मला लयच कंटाळा आलाय, भरपूर कंटाळा आलाय. असं तर जाऊन गपचूप आंघोळ करावी ना झोपावं सरळ. पण नको, आपलंच घर आहे, आपण नाही करणार तर कोण करेल, नाही का? चला करते जेवढा जमेल तेवढा. भेटते आता डायरेक्ट तुम्हाला सकाळी. बाय.